ठिकाणी संजीवनी प्रोडक्ट घेऊन आदरणीय गणेश जोंधळे सर या ठिकाणी आले होते आणि या ठिकाणी आम्ही एक डेमो घेतला की हे आमचे असणारे मित्र शिंदे नाना यांना शुगर असल्यामुळं त्यांना बोलावून घेण्यात आलं आणि ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी डेमो घेतला त्यावेळेस प्रथमतः त्यांची शुगर चेक केली, त्यावेळेस दोनशे सेहेचाळीस अशी शुगर होती. आणि ज्यावेळेस असणार हा स्प्रे हाताला असणारा लावल्यानंतर फक्त हात चोळून अगदी चाळीस मिनिटानंतर पुन्हा आम्ही शुगर चेक केली, तर शुगर चेक केल्यानंतर पुन्हा दोनशे एक म्हणजे अवघ्या चाळीस मिनिटामध्ये त्या ठिकाणी शुगर पंचेचाळीसनं कमी झाली. हा अनुभव आपण या ठिकाणी आम्ही सर्वांनी पाहिला. अत्यंत सर्वांच्या ज्यांना ज्यांना शुगर असेल अशा व्यक्तींसाठी हे रामबाण असणारे हे औषध आहे आणि हा स्प्रे प्रत्येकाने ज्यांना शुगर असेल त्यांनी हा आवर्जून घ्यावा. ह्या स्प्रेचा आम्ही बऱ्याच ठिकाणी अनुभव घेतलेला आहे, आमच्या नातेवाईकांनी अनुभव घेतलेला आहे आणि स्वतः हे संजीवनी जे असणारे औषध आहे हे सुद्धा याचा देखील अनुभव घेतलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी नानांनी देखील अनुभव घेतला. नाना दोन शब्द सांगतील अनुभवातला.
मला शुगर होती. मी चाळीस मिनिटामध्ये शंभर टक्के अनुभव घेतला. त्याच्यात तीन वेळेस प्रयोग केला या लिक्विडचा, औषधाचा, संजीवनी, आणि चाळीस मिनिटं मला चाळीस मिनिटामध्ये मला फरक जाणवला. मी आता असं ठरवलं, हे संजीवनीचे तीन महिन्याचे कोर्स मी पूर्ण करीन आणि शंभर टक्के बरं होईल ही मला खात्री.